शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan chalashetikaru या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओत म्हटलं की गेली सात आठ महिने आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ आला नव्हता किंवा आपल्या शेतीमध्ये आपण कोणतंच पिकं घेतले नव्हते किंवा त्याची कुठेच अपडेट आपल्या या चॅनलवरती कुणालाच पाहायला मिळाली नव्हती. तर त्याचंच कारण आज सांगणार आहे की का आपण सात आठ महिने या चॅनलपासून किंवा आपल्या शेतीपासून थोडं लांब होतो, असं कोणत्या नवीन व्यवसायात उतरलेलो की ज्यामुळे आपण ह्या शेती क्षेत्रात एक ब्रेक घेतलेला, ते सविस्तर माहिती आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनाही पाठवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला मित्रांनो, ज्यावेळी आपण लास्ट गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला सप्टेंबरला टोमॅटोची लागवड केली होती, ज्याची अपडेट आपल्या चॅनलवरती आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळाले.
शेतकरी मित्र सुरुवात करूया.
तदनंतर तो प्लॉट आपला संपला जानेवारी महिन्यात आणि जानेवारीपासून आपण कोणतंच पीक आपल्या शेतीमध्ये घेतलं नाही किंवा डिसेंबरपासून मी म्हणतो की आपल्या चॅनलवरती कोणताच व्हिडिओ आला नसेल. तर काय झालं की ज्यावेळी गेल्या वर्षी जी दोन हजार तेवीसची दिवाळी झाली आणि आमचं म्हणजे आमचे मोठे भाऊ असतील, आमची वहिनी असतील किंवा माझे नाना आहेत, आई, आमच्या सर्वांचं एक नवीन व्यवसायात उतरण्याचं एक ध्येय होतं, हे पूर्वीपासून होतं. त्यासाठी आम्ही बरेच वर्ष कस्ता खाल्लेले आहे. तर त्याचंच नियोजन झालं आणि डिसेंबरमध्ये आम्हाला हॉटेल व्यवसायासाठी जी आम्ही जागा शोधत होतो ती जागा आम्हाला मिळाली, फायनल झाली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं आमचा नवीन व्यवसायाचा सुरुवात झाली. तर दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात आम्ही सर्वांना माहीत असेल की रेणावी हे गाव आहे जिथं रेवणसिद्ध देवाचं मंदिर खूप मोठं प्रचलित आहे, सर्वत्र त्याचं बोलबाला आहे. अशा ठिकाणी आपण हायवे टच आपल्या हॉटेलसाठी जागा घेतली आणि काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर आपल्या कामाला एक दोन महिन्यात ते तीन महिन्याच्या आत काम पूर्ण करण्याची एक डेडलाईन होती, त्यामुळे आपण कंटिन्युअसली दिवस रात्र ते कामात गुंतून घेतलेलं स्वतःला. त्यामुळे आपण शेतीमध्ये कुठेही परत पीक घेतलं नाही किंवा कुठेही आपण युट्यूबचे कोणते व्हिडिओ बनवले नव्हते, काय नव्हतं. आपण दिवस रात्र ते हॉटेलचं काम पूर्ण केलं आणि आपली जी डेडलाईन होती सहा मार्च दोन हजार चोवीस या तारखेला आपण आपल्या हॉटेलचं ओपनिंग केलं आणि ओपनिंग केल्यानंतर आपण आपला व्यवसाय चालू केला आणि त्या हॉटेलचं आपण नाव पण आपल्या टोमॅटोच्या जो आपलं मुख्य पीक आहे, मुख्य जो व्यवसाय आहे, जो पहिला आपण प्रथम व्यवसाय होता tomato sheti, आपण त्याचंच नाव आपल्या हॉटेलला दिलं आणि हॉटेलचं नाव आहे आपल्या टोमॅटो रेस्टो. पण नवीन व्यवसायात पदार्पण केलं तर त्या व्यवसायाला आपल्याला खऱ्या अर्थानं यशस्वी करायचं होतं, म्हणून आपण गेली सात आठ महिने कुणाशी एकाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो, कुणाला फोन नाही, काय नाही, फक्त आणि फक्त आपल्या ह्या हॉटेलसाठी, आपल्या या व्यवसायासाठी दिवस रात्र झगडत बसलो. तर शेतकरी मित्रांनो, जर कुणाला आपल्या हॉटेलवरती व्हिजिट द्यायची असेल तर आपलं हॉटेल आहे जो कराड विजापूर रोड आहे, विट्यापासून सात ते आठच किलोमीटर फक्त रेणावी गाव आहे आणि रेवणसिद्ध मंदिर सर्वांना प्रचलित आहे. अशा या मंदिराच्या आपण सानिध्यात आपल्या हायवे टच हे आपलं टोमॅटो रेस्टो हे हॉटेल आहे. नक्कीच आपल्या हॉटेलला एकदा व्हिजिट द्या, भेट द्या, तिथं आपली गाठीभेटी पण पडत जातील. आपल्या इथे जे पदार्थ मिळतात त्याची एकदा चव चाखा आणि नक्की मला सांगा की आपल्या हॉटेलची चव कशी आहे. तर लवकरच भेटूया मग आपल्या अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.